अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
तानसा धरणा शेजारील गावे तहानलेलीच. सावरदेव गावात भीषण पाणी टंचाई. शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागात वाड्या वस्त्यांवर सध्या भीषण पाणी टंचाई जाणवू लागली. तानसा धरणाच्या शेजारीच असणारं सावरदेव या आदिवासी गावात भीषण पाणी टंचाई असून तेथील महिलांना हंडाभर पाण्यासाठी दोन दोन तास ताटकळत बसावं लागतंय. तालुक्यातील ग्रामीण भागात एक्केचाळीस गावं आणि एकशे एक्कावन्न पाडे असे एकूण एकशे ब्याण्णव गावं पाड्यांना बेचाळीस टँकरनं पाणी पुरवठा केला जात आहे. ग्रामपंचायत अघई अंतर्गत असणाऱ्या सावरदेव हे तीनशे पंचेचाळीस लोकसंख्या असलेला आदिवासी गाव भातसा धरणाच्या हाकेच्या अंतरावर असून देखील या ठिकाणी पाणी टंचाईच्या तीव्र झळा येथील महिलांना बसत असून पिण्याच्या पाण्यासाठी विहीर हेच स्तोत्र आहे. विहिरीतील पाण्याही तळ गाठल्यामुळे येथील महिलांना उन्हातान्हात नंबर लावून पाणी भरावं लागतं. यासाठी दोन तीन तास देखील ताटकळत उभं राहावं लागतं. यामुळे पाणी भरण्यासाठीच पूर्ण दिवस जात असल्यामुळे रोजगाराचा प्रश्न देखील त्यांच्यासमोर उभा राहिला आहे. शासनाच्या निर्देशान्वये पाणी पुरवठा विभागाकडून तालुक्यातील गावपाड्यांना लोकसंख्येनुसार बेचाळीस टँकरनं पाणी पुरवठा केला जात असल्याची माहिती कनिष्ठ सहाय्यक किशोर गायकवाड, पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती शहापूर यांनी दिली. Breaking news Marathi, ground report, Shahapur.